ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. निष्काळजीपणे मोटरसायकल चालवून ती स्लिप झाल्याने खाली पडून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना चोवीस डिसेंबर रोजी रात्री एकच्या सुमारास पनवेलजवळ घडली आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. यतिक शैलेश मेहता आणि निशा गुप्ता अशी दोघांची नावे आहेत. चोवीस डिसेंबर रोजी यतिक शैलेश मेहता आणि निशा गुप्ता हे पांढऱ्या रंगाची Suzuki Gixxer motorcycle M H त्रेचाळीस ए यू तेरा त्र्याण्णव वरून जात होते. ते चोवीस डिसेंबर रोजी रात्री एकच्या सुमारास टी पॉईंट ते जे एन पी टी रोडवरील मामा धाब्याजवळ दर्गा टेकडीच्या पायथ्याशी व साई ढाब्याच्या समोर आले असता मोटरसायकल रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणे चालवली व त्यांची मोटरसायकल स्लिप होऊन ते दोघे खाली पडून अपघात झाला. यात यतिक मेहता आणि निशा गुप्ता यांना गंभीर दुखापती झाल्या व त्यात दोघांचाही मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.